Walmik कराडवर बापू आंधळेच्या खुनाचा आरोप आहे. Mahadev Gitteचा जुलै महिन्यातला व्हिडिओ आता समोर आलाय. वाल्मिकनं हत्या घडवली याचा आळ महादेव गित्तेवर घेतला. Mahadev Gitteचा सनसनाटी आरोपांचा व्हिडिओ व्हायरल झाला. बापू आंधळेसह वाल्मिकच्या माणसांनी त्याच्यावर हल्ला केला. हल्ल्यानंतर आपल्याच साथीदाराला वाल्मिकनं मारलं. जितेंद्र आव्हाड यांनी वाल्मिक कराडबाबतचा हा एक व्हिडिओ ट्विट केला आणि या व्हिडिओतून पुन्हा एकदा वाल्मिक कराडवर खुनाचा आरोप करण्यात आलाय. 29 जून 2024 मधील बापू आंधळे खून प्रकरणी वाल्मिक कराडचा संबंध असल्याचा दावा या व्हिडिओतून करण्यात आलाय. तर काय म्हणालाय Mahadev Gitte या व्हिडिओत पाहूयात.
मी महादेव उद्धवराव गीते 2-3 दिवसापूर्वी माझ्या घरी सोमनाथ सलगरे, बापू आंधळे, सुनील एवढे हे तिघे जण आले. आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिकांनाचं काम का करत नाहीस, तुला जीव मारायला सांगितलं. मी त्यांच्या हातापायाला पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं. पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणले, आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झाली आहे. ते तिथून निघून गेले. त्यानंतर 1-1.5 तासापूर्वी, त्या 1-1.5 तासानंतर तिथून पुढं मला माझा शेजारी बाबा सातभाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला 15-20 जण हुडकायला लागलेत, घरातच लपून राहा, मला त्यांचे फोन यायलेत, तो घरी आहे का नाही विचार. मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे गोड जेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं, म्हणून दोघं तिघं जण मला घरी भेटायला आलेले होते. आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो. ते आले, आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली, गाडी फोडली, दरवाजात फायर केले. फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो. बापू आंधळे ओळखीचा दिसल्यामुळे बापू आंधळे समोर होता. मी बाहेर निघालो. बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळेने माझ्या छातीत बुक्की मारली. बुक्की मारली. मग का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितलं वाल्मिकांनी तुला जीव मारून टाकायचं. वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितलं जीव मारून टाकायचं. नंतर गाडीच्या पाठीमागं जिथं गाडी उभा होती तिथं राजा फड, राग्या फड, सोमनाथ सलगरे, सनी देवडे. सोमनाथ सलगरे, सनी देवडेच्या हातात कोयते होते, राजाच्या हातात गन होती, राजाच्या हातात गन होती आणि गोट्याच्या हातात गन होती. हे तिघांनी अंधाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली. त्यात 3 बुलेट मला लागल्या. 3 बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यामध्येच एक जण ओरडलं, अरे अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा. त्याच अंधाधुंद फायरिंगमध्ये यांनी त्या मयत झालेल्या बापू आंधळेला गोळ्या घातल्या आणि त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाले आणि फरार होऊन गेले. जर माझ्या हातात हत्यार असतं, जर माझ्याकडे हत्यार असतं तर मी यांना प्रतिउत्तर दिलं असतं.
Zee 24 taas.